नमस्कार. काव्या खूपच रडवेली झालेली असते. ती हॉलमध्ये बसली असताना जीवा तिच्या जवळ येतो आणि जीवा तिला म्हणतो, काव्या खरं खरं सांग काय झालंय? काव्या हे बघ, माझ्यापासून काही लपवू नकोस. तेव्हा लगेच काव्या बोलते, कुठे काय लपवते मी, काहीच तर लपवण्यासारखं नाही आहे. तेव्हा लगेच जीवा बोलतो, काव्या मी अजून सुद्धा तुझ्या डोळ्यातल्या सगळ्या गोष्टी ओळखू शकतो. खरं सांगायचं तर तुझ्या डोळ्यामध्ये स्पष्ट दिसतंय की तू कोणत्या तरी प्रकारची काळजी करतेस. सांग ना, कसलं तरी टेन्शन आहे तुला. तेव्हा लगेच काव्या बोलते, कसं सांगू जीवा? जीवा अरे मला सांगताना सुद्धा भीती वाटते, जर का कुणी ऐकलं तर उगाचच नको तो गोंधळ होईल. तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी जीवा बोलतो, तू फक्त सांग, आई तुझ्यावरती का चिडली आहे काव्या? तेव्हा लगेच काव्या म्हणते, कारण काकूंना सगळं काही कळालंय. काकू मला सारख्या सारख्या विचारतात की तुझा बॉयफ्रेंड कोण आहे, तू कोणाला जाऊन भेटतेस, तुझं अजून सुद्धा त्याच्यासोबत लफडं चालू आहे. असे वेगवेगळे टोमणे ते मला मारत असतात. पण जीवा तुला माहिती आहे ना, आपल्यात असं काहीच नाही. जीवा मी हे नातं कधीच संपवलंय. तेव्हा लगेच जीवा बोलतो, कशाला काळजी करतेस, एवढंच ना, आई तुला याच गोष्टीसाठी त्रास देते ना, तुला काळजी करायची गरज नाही, मी आहे ना तुझ्यासोबत, मी सगळं काही नीट करेन. तेव्हा लगेच काव्या बोलते, काय नीट करणार आहेस तू, काय नीट करणार आहेस मला सांग, मला खरंच कळत नाहीये. आणि प्लीज हे सर्व आता थांबव, उगाच काकूंच्या मनात राग निर्माण व्हायला नको. तेव्हा लगेच जीवा बोलतो, काव्या एक गोष्ट लक्षात ठेव, मान्य आहे मी चुकलो असेल, पण एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुला एकटीला सोडणार नाही आहे. आपण दोघांनी मिळून या संकटाचा सामना करायचा. तेवढ्यात मात्र तिथे मानिनी आलेली असते आणि मानिनी काव्याला बोलते, काव्या मगाशी पार्थ समोर तुला काहीच बोलले नाही, पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, माझ्या मुलापासून लांब राहायचं, त्याच्या जवळ सुद्धा जायचं नाही. तेव्हा लगेच जीवा बोलतो, का आई तू असं का बोलतेस? आई मला तुझ्या या वागण्याचा खूप त्रास होतोय आणि खरं सांगायचं तर मला तुझं हे वागणंच पटत नाही आहे, प्लीज हे सर्व थांबव. तेव्हा लगेच मानिनी बोलते, जीवा तू गप्प बस, अरे मी हे सर्व करते कारण माहिती आहे का तुला? अरे हिचं लपडं आहे बाहेर, लपडं. खरं सांगायचं तर ही तुझ्या भावाला फसवते. अरे पार्थ बिचारा हिच्या मागे मागे फिरतो, हिच्या प्रत्येक गोष्टी सहन करतो, हिच्या आनंदासाठी तो काहीही करायला तयार असतो, पण ही मात्र त्याला कायम झुलवतच असते.
तेव्हा लगेच काव्या म्हणते, का असा विचार करताय तुम्ही काकू? मी देशमुखांना कधीच नाराज करत नाही आणि खरं सांगायचं तर देशमुख काय आहेत माझ्यासाठी हे मला तुम्हाला सांगायची गरज वाटत नाही. आणि सारखं लपडं लपडं काय म्हणता? प्रेम केलं होतं मी त्या व्यक्तीवरती, पण अशी काही परिस्थिती निर्माण झाली त्यामुळे मला हा निर्णय बदलावा लागला. आणि मी तुम्हाला किती वेळा सांगू, आता माझं काहीच सुरू नाही तरी सुद्धा तुम्ही या गोष्टीचा एवढा बाऊ का करताय? तेव्हा लगेच मोठ्याने मानिनी बोलते, गप्प बस, अगं लाज कशी वाटत नाही ग? तुला काय वाटलं जळती वात स्वतःच्या हातावरती घेतलीस आणि एकशे एक फेऱ्या मारल्यास म्हणजे तू माझं मन जिंकलंस? तर तसं होणार नाही काव्या, तू काहीही कर तरी सुद्धा मी तुला पार्थच्या आयुष्यात येऊ देणार नाही. काव्या, तू कितीही प्रयत्न कर तरी सुद्धा मी तुला पार्थच्या आयुष्यामधून काढून टाकणारच. तेवढ्यात मात्र जीवा मोठ्याने ओरडतो, बस झाला आई, बस कर, काय चाललंय तुझं? अगं तू एवढ्या मोठमोठ्याने तिच्याशी बोलतेस आणि ती बिचारी मात्र तुला समजवण्याचा प्रयत्न करतेय. अगं तिची सुद्धा बाजू ऐकून घे, तू स्वतःचीच बाजू का खरी करतेस? तेव्हा लगेच मानिनी बोलते, हिचं लपडं बाहेर चालू आहे याचं तुला काहीच वाटत नाही?
ते म्हणजे
ही बाई तुझ्या भावाला फसवते याचं तुला काहीच वाटत नाही? अरे तुझा भाऊ किती साधा आहे जीवा, मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. तेव्हा जीवा बोलतो, तसं म्हणायला गेलं तर आई मला सुद्धा तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हतीच, पण तरी सुद्धा तू अशी वागतेसच ना. माझी आई असं वागेल असं मला स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं. अगं तू तुझ्या सुनांना मुली मानतेस ना, मग तुझी मुलगी जर का अशा संकटात असती तर तू तिला असंच सांगितलं असतंस? बोल ना आई, बोल. अगं जरा तिच्या ठिकाणी जाऊन विचार कर, तिला विचार तरी, मायेनं जवळ घे, नक्की कोणासोबत तिचं प्रेम होतं ते तरी विचार. तेव्हा लगेच मोठ्यानी मानिनी बोलते, मला ते काही विचारायचं नाही, मला हा विषयच नको आहे, मला ही मुलगी माझ्या घरातच नको आहे. तेव्हा लगेच जीवा बोलतो, एक मिनिट आई, या घरची काव्या सून आहे, मोठी सून आहे, कळतंय का तुला? आणि तू तिला असं घराबाहेर काढू शकत नाहीस. आणि काय सारखी तिला विचारतेस? त्यावेळेला लगेच मानिनी बोलते, तिने तिच्या बॉयफ्रेंडला माझ्या समोर आणावं आणि मग तिने मला सांगावं की त्या दोघांचं काही नाही, मग मी विश्वास ठेवेन. तेव्हा मात्र लगेच जीवा बोलतो, खरोखर हे सांगितल्यानंतर तू तिच्यावरती विश्वास ठेवशील आई? खरंच आई मला तुझी कमाल वाटते. मग ठीक आहे, तिने ज्या मुलावरती प्रेम केलं तो मुलगा दुसरा तिसरा कोणी नसून तुझाच मुलगा मी आहे. तेव्हा मात्र मानिनीच्या पायाखालची जमीन सरकते आणि मानिनी बोलते, काय बोलतोयस तू? कळतंय का तुला की हिला या संकटातून बाहेर काढण्यासाठी सगळं काही स्वतःवरती घेतोयस?
तेव्हा लगेच जीवा बोलतो, आई बस कर, काव्या आणि माझं एकमेकांवरती मनापासून प्रेम होतं, पण आमच्या नात्याला मात्र कुणाची तरी नजर लागली. जी परिस्थिती आली त्या परिस्थितीचा आम्ही स्वीकार केला आणि त्या परिस्थितीनुसार आम्ही वागायचं ठरवलं, स्वतःला बदललं. हो, अजून आम्ही ती नातं स्वीकारलं नसेल, पण मनाने मात्र स्वतःपासून लांब झालोय आई, त्यामुळे प्लीज असा विचार सुद्धा करू नकोस. तेव्हा मात्र मानिनी बोलते, म्हणजे म्हणजे तुम्ही मला फसवलं, तुम्ही माझा विश्वासघात केला. तेव्हा लगेच जीवा बोलतो, एक मिनिट, आम्ही तुझा काही विश्वासघात केलेला नाही, तू असा विचारच का करतेस आई? प्रत्येक वेळेला जर का तू असाच विचार करत असशील तर काव्याने काय करायचं आई, तूच सांग ना. तेव्हा लगेच मोठ्यानी काव्या बोलते, आई तुम्हाला माझ्या प्रियकराला बघायचं होतं ना, माझा प्रियकर तुमच्या समोर आहे, आता तुम्हाला जो निर्णय घ्यायचा असेल तो घ्या, माझी काहीच हरकत नाही. मी आतापर्यंत म्हणूनच तुम्हाला सांगायचं नाही ठरवलेलं, पण तुम्हाला मात्र ऐकायचंच होतं ना, तर हो, माझं आणि जीवाचं एकमेकांवरती प्रेम होतं. खरं सांगायचं तर आम्ही दोघांनी स्वतःचा सामना कसा केलाय ना ते आमचं आम्हाला माहिती. ज्या व्यक्तीवरती आपण प्रेम करतोय त्याच्याच मोठ्या भावाशी आपलं लग्न झालंय, ही कल्पनाच मनाला न पटण्यासारखी होती. रोज तोंड एकमेकांची पाहायची होती तरी सुद्धा आम्ही ते स्वीकारलं आणि तुम्ही मात्र मला दोष देताय. आई कुठे चुकले मी सांगा ना. तुम्ही कधी बघितलं जीवासोबत मला? मी जीवाच्या रूममध्ये सुद्धा जायला मागत नाही. खरं सांगू का आई, कुठेतरी मनाने माझ्या स्वीकारलंय, कारण मी आता देशमुखांशिवाय राहूच शकत नाही हे मला कळून चुकलंय. तेव्हा मात्र मानिनीच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं आणि मानिनी स्वतःला दोष देत असते आणि म्हणत असते, चुकलं माझं. खरं सांगायचं तर मी नको त्या गोष्टींचा विचार केला. तेव्हा लगेच जीवा बोलतो, आई एक गोष्ट लक्षात ठेव, काव्या कितीही धांदरट असेल, हट्टी असेल, पण काव्या एखाद्याशी जर का प्रामाणिक वागण्याचं तिने ठरवलं ना तर ती प्रामाणिक वागणारच, त्याच्या कोणत्याच गोष्टींशी ती खेळ करूच शकत नाही. तेव्हा मात्र लगेच मानिनी जीवाला बोलते, जीवा अरे मला खूप वाईट वाटतं, माझ्या मुलाचं एका मुलीवरती प्रेम होतं. खरं सांगायचं तर मी ते प्रेम ओळखूच शकले नाही. तू तिथे ज्या नजरेने बघत होतास तेव्हा सुद्धा मला ती नजर का कळली नाही, का तुझी आई कमी पडली? तेव्हा लगेच जीवा बोलतो, आई जे झालं ते झालं, देवाने आमच्या पदरात जे टाकलंय ते आम्ही स्वीकारलंय आणि मनापासून स्वीकारलंय, त्यामुळे या गोष्टींचा विचार करू नकोस. आम्ही आमच्या आयुष्यातून तो कप्पा कायमचा बंद केलाय.
आता आमच्या आयुष्यात जे काही मांडलेलं आहे त्याचा आम्ही स्वीकार केलाय, प्लीज तू काव्याला दोष देऊ नकोस. तेव्हा मात्र मानिनी काव्याकडे बघत असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तरी काव्या मानिनीची समजूत तर काढलेलीच आहे, पण खरोखर मानिनी काव्याला माफ करेल का आणि सून म्हणून स्वीकारेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.